भाऊ आज आपण फुलांचे दुकान लावलेले आहे आणि घटस्थापना आहे काय भाव चालू आहे फुलांचा फुलांचे भाव चालू आहे सत्तर ऐंशी रुपये किलो ग्राहक येत आहे का घ्यायला होता अच्छा कुठून आणलेलं आहे आपल्या शेतातून स्वतःच्या शेतात स्वतः स्वतः शेता। विक्री करता येईल हो किती आणला होता फुल आणला चार पाच क्विंटल मग आता किती राहिलं आहे अच्छा विक्री चांगली होते अजून काय भाव वाढेल का येणाऱ्या दिवसात नाही का ग्राहक वगैरे वाढतील काय ते ग्राहक काय नाव आहे मयूर हे आता शंभर ऐंशी झाला आम्ही आणि सत्तर हे कुठून आणलेलं आहे फुलं जलाव जिल्हा आहे अच्छा तर फुलं घेण्यासाठी ग्राहक येत आहे का हा येत आहे भाऊ कष्ट आहे भावकरच असतील भाव करत असतील भाव करताय आणि चालू द्या आपल्या स्वतः शेतातलं आहे का स्वतः शेतात अच्छा आज पहिला दिवस आहे हा पहिला दिवस आहे आज काय भावाने विकले ते ऐंशी भाव स्वतःच्या तुम्ही स्वतः दुकान लावलेलं आहे अच्छा किती आणलेलं होतं पंधरा पन्नास आणले होते अच्छा पंधरा पंधरा किलो ते हो मागणी चांगली आहे हा चांगली काय नाव आपलं जयराम उदा